नमस्कार. रमाच्या पोटात खूपच दुखत असतं. त्यावेळेला तिथे अक्षय आलेला असतो. त्यावेळेला रमा अक्षयला म्हणते, अहो अहो चला ना, मला लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये घेऊन चला. तेव्हा अक्षय म्हणतो, अगं हो हो हो, मी घेऊन जातोय तुला हॉस्पिटलमध्ये. आणि अक्षय रमाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. त्याच वेळेला अक्षय सीमाला फोन करतो आणि म्हणतो, आई, रमाला खूपच पोटात दुखतंय, खरं सांगायचं तर मी तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन चाललोय. हे ऐकून सीमा बोलते, अक्षय अरे मी सुद्धा येऊ का? हे बोलणं तेवढ्यात इरावतीने ऐकलेलं असतं आणि इरावती सीमाच्या हातातना फोन घेते आणि कट करते आणि सीमाला म्हणते, कुठेही जायची गरज नाही. आणि तेवढ्यात तिथे रमा म्हणजेच माही आली असते. त्याच वेळेला इरावती बोलते, नाटक कर नाटक कर. आणि त्यावेळेला ती पोटात दुखण्याचं नाटक करते. त्यावेळेला लगेच सगळेच घरचे जण घाबरतात. त्यावेळेला इरावती बोलते, चल मी तुला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, मी सुद्धा येते ना, मला सुद्धा यायचं आहे हॉस्पिटल. त्यावेळेला इरावती बोलते, काही एक गरज नाही, मी आहे ना, मी घेऊन जाते. इकडे हॉस्पिटलमध्ये इरावती माहीला सुद्धा घेऊन आलेली असते आणि ती अक्षयला भेटलेली असते. त्यावेळेला अक्षय बोलतो, रमाला आताच आतमध्ये घेतलेली आहे. तेव्हा लगेच इरावती बोलते, काही काळजी करू नको, सगळं व्यवस्थितच होईल, काही काळजी करायची गरज नाही, एकच गोष्ट मनात ठेव, सगळं नीट होणार म्हणजे होणारच. तेवढ्यात मात्र डॉक्टर बाहेर आलेले असतात आणि डॉक्टरांनी खुशखबर दिलेली असते. त्यामुळे अक्षयला खूपच आनंद झालेला असतो. इरावतीला असं वाटत असतं की आता आपण हे बाळ पळवायचं आणि खऱ्या रमाच्या पुढ्यात म्हणजेच माईच्या पुढ्यात नेऊन ठेवायचं. ती लगेच डॉक्टरांना विचारते, मी रमाला भेटू शकते का? त्यावेळेला लगेच बोलते हो. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, इरावती आत्या तू नंतर भेट, हा आनंद आमच्या दोघांचा आहे, प्लीज आम्हाला दोघांना जगू दे. आणि अक्षय आतमध्ये जातो. त्यावेळेला इरावती बोलते, हे जर का असंच चालू राहिलं तर माझ्या प्लॅनचे बारा वाजायचे, काय करू मी? तेव्हा लगेच मोठ्यानी सीमा बोलते, काय ना इरावती मॅडम, तुम्ही कितीही प्रयत्न करा रमा अक्षयला वेगळा करण्याचा, तरीसुद्धा रमा अक्षयला तुम्ही वेगळं नाही करू शकत. हे ऐकून लगेच इरावती बोलते, तू तू इथे काय करतेस? तुला इथे कोणी बोलावलं? जा बघू तू इथना. त्यावेळेला मोठ्यानी इरावती बोलते, जातेस की नाही? त्यावेळेला सीमा बोलते, तू कितीही प्रयत्न कर मला हकलवण्याचा, तरीसुद्धा मी जाणार नाही, मी इथेच थांबणार आहे. हे ऐकून मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इकडे अक्षय आणि रमा बोलत असतात. अक्षय रमाला म्हणत असतो, रमा तू एवढी खूप छान गोष्ट माझ्या आयुष्यात दिली आहेस ना मला, की मी तुला सांगू शकत नाही माझ्यासाठी हा आनंद किती महत्त्वाचा आहे. तेव्हा रमा बोलते, अहो मला माहिती आहे, तुम्हाला काही एक बोलायची गरज नाही, आता सगळं व्यवस्थित होणार, तुम्ही काळजीच करू नका. तेवढ्यात मात्र इरावती आणि सीमा आतमध्ये आलेले असतात. त्यावेळेला लगेच अक्षयला इरावती बोलते, अरे तू इथे काय थांबलायस, जा ना बाहेर जाऊन बस, तिला आराम करू दे. तेव्हा अक्षय बोलतो हो. तेवढ्यात इरावती बोलते, काय रमा चालेल ना अक्षय बाहेर बसला तर? त्यावेळेला लगेच रमा बोलते हो चालेल. आणि अक्षय बाहेर गेलेला असतो. त्यावेळेला इरावती बोलते, रमा आता गुपचूप इथना बाहेर पडायचं, इथे माहीला येऊन झोपू दे, तुला कळतंय का? त्यावेळेला रमा बोलते हो. आणि रमा तिथून बाहेर पडलेली असते आणि तिथे माही येऊन झोपलेली असते. तेव्हा माही इरावतीला बोलते, इरावती हे सर्व तुझ्यामुळे झालंय.
त्यावेळेला इरावती बोलते, हे बघ तू आता इथे गप्प बस, आता तू कोणत्याच गोष्टीचा विचार करू नको.
मी माझं काम चोख केलंय, मला रमा आणि अक्षयला वेगळं करायचंच होतं, ते मी केलंय. पण आता एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर या या सगळ्यांना एकमेकांपासून तोडायचं आहे, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी काही झालं तरी माही बोलते, तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीकच होईल, माझी पूर्णपणे खात्री आहे, आपण सगळं नीट करणार म्हणजे करणारच. तेव्हा माहीला खूपच बरं वाटत असतं. तर इकडे अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अक्षय बाहेर असतो. त्यावेळेला लगेच इरावती बाहेर येते आणि बोलते, अक्षय अरे जा जाऊन रमाजवळ बस ना. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो हो. आणि अक्षय दुसऱ्या रूमकडे जातो. तेव्हा इरावती बोलते, अक्षय अरे असं काय करतोस, तुझी रमा तर इथे आहे. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, हो का, माझी रमा इथे आहे की इथे माहीला झोपवलंयस, तुला काहीच कसं वाटलं नाही ग, माझ्या भावनांशी खेळतेस तू आणि परत माझ्याशी असं बोलतेस, लाज कशी वाटली नाही तुला? तेव्हा लगेच मोठ्यानी माही बोलते, अक्षय अहो असं काय करताय, मी तुमची बायको आहे. तेव्हा अक्षय आतमध्ये येतो आणि मोठ्याने बोलतो, माही गप्प बस, अगं तुला हे खोटेपणा करताना काहीच कसं वाटत नाही, अगं तू एका बाळाला एका आईपासून तोडतेस, तुला लाज नाही वाटत? त्या बाळाला त्याच्या आईची गरज आहे, नाही की तुझी. त्यावेळेला लगेच माही मोठ्याने बोलते, हो हे सर्व मी करते कारण मला तुम्ही हवे आहात अक्षय, मला तुमच्याशिवाय राहायचं नाही, मला फक्त आणि फक्त तुमचा विचार करायचा आहे अक्षय. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, गप्प बस, मी माझ्या रमाशिवाय नाही राहू शकत.
आणि काही झालं तरी माझ्यासाठी माझी रमाच महत्त्वाची आहे. तू जो हा खोटेपणा केलास ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आणि इरावती, तुझी हिंमतच कशी झाली ग माझ्या रमाला माझ्यापासून लांब करायची? तुझी लायकी तरी आहे का? जरा विचार कर. मुळात तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस आणि मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. त्यावेळेला इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती अक्षयला बोलते, अक्षय तू चुकीचं वागतोयस, लक्षात ठेव. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, आत्ताच्या आता तुझ्या या माहीला घे आणि इथना चालती पड. जर काही तू इथून गेली नाहीस ना तर बघ मी काय करेन ते. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय मी कुठेही जाणार नाही, कारण तू मूर्खपणा करतोयस अक्षय. त्यावेळेला अक्षय बोलतो, मी जर का मूर्खपणा करत असेल तर मी करतोय, बस आता तू इथना जा, उगाच गोष्टी वाढवू नकोस. तेव्हा लगेच इरावती बोलते, पुरे झालं, हो मी केलं तुम्हाला एकमेकांपासून लांब, कारण मला तुम्हाला एकमेकांपासून लांब करायचंच होतं. जोपर्यंत मी तुम्हाला एकमेकांपासून लांब करत नाही तोपर्यंत मी या घरच्यांमध्ये फूट पाडू शकत नाही आणि त्याचसाठी मी हा प्रयत्न केला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी अक्षय इरावतीला घराबाहेर काढेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.